उपवासाची खीर आणि ती सुद्धा राजगिरा आणि भगर वापरून. राजगिरा आणि भगर वापरल्यामुळं ही खीर पौष्टिक तर आहे, पचायलाही हलकी आहे, चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. उपवासाच्या दिवशी फक्त एक वाटीभर जरी खीर खाल्ली तरी पोट भरल्यासारखे वाटते. ज्यांना साबुदाण्याचे पदार्थ चालत नाही किंवा साबुदाण्याची खीर आवडत नाही त्यांनी तरी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि कुकरमध्ये होते त्यामुळे झटपटही होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी सोप्या भाषेत सांगितलेली आहे, तरीही काही अडचण असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. नमस्कार, मी उज्ज्वला. मी पाव कप राजगिरा घेतला आणि असा मोजण्याचा कप नसेल तर वाटीने कशी मोजायची हे मी सांगते. त्याच कपने मी पाव कप भगर घेतली आणि दोन्ही एका वाटीमध्ये ओतून घेतले तर दोन्ही मिळून पाऊण वाटी झालेलं आहे. तुम्ही अंदाजे दोन्ही अर्धे अर्धे घेऊ शकता किंवा एखाद्या छोट्या वाटीने मोजून घेऊ शकता. आता हे दोन्ही एका मोठ्या बाउलमध्ये टाकते आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुतल्यानंतर त्यातलं पाणी निथरण्यासाठी एका चाळणीमध्ये मी हे दोन्ही ओतून घेतलं. आता याला बाकी काहीच करायचं नाही, याचं पाणी निथरेपर्यंत आपण बाकीची तयारी करू. एका कुकरमध्ये जवळपास एक ते दीड चमचा तूप मी ओतून घेते आणि गावरान तूप घेतलेलं आहे. तूप थोडेसे गरम झाले की त्यामध्ये चार पाच बदाम आणि चार पाच काजू टाकले, ते एखाद मिनिटभर परतवले. नंतर त्यास एक चमचा भोपळ्याची बी आणि तीन चार पिस्ता घेतले. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा कमी जास्तही घेऊ शकता. एक दीड मिनटं परतवले की काढून घेते. असे परतवल्यामुळे याची चव खूप छान आणि मस्त लागते. उरलेल्या तुपामध्ये जे भगर आणि राजगिरा स्वच्छ धुवून ठेवला होता तो घालायचा आणि छान असा परतवायचा. सुरुवातीला दोन एक मिनटं मीडियम गॅसवर परतवायचा आणि त्यानंतर कमी गॅसवर दोन एक मिनटं परतून घ्यायचा. आता या राजगिऱ्याच्या तुम्हाला वाटेल लाया होईल तर बिलकुल नाही, राजगिरा स्वच्छ धुतल्यामुळे त्याच्या लाया अजिबात होत नाही. हे बघा, चार एक मिनटं झाले, आपण हा राजगिरा आणि भगर परतून घेत आहोत. किंचित कलर चेंज झालेला आहे आणि जे राजगिरा आपण यात घेतलेला आहे त्याच्या लाया होत नाही, पण लाया फुटल्याचा जसा आवाज येतो ना तसा आवाज यातून किंचित यायला सुरुवात होते. म्हणजे छान असं परतवलेलं आहे, छान सुगंधही सुटतो. आता यामध्ये पाणी घालायचं. मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं पातेल्यात, ते पाणी यात घालते आणि जवळपास दीड ते दोन ग्लास पाणी घालायचं आहे. मी कपने मोजून घेतलं तर अडीच कप पाणी घातले. आता हे मिक्स करून याला झाकण लावून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्या, मी गॅस बंद करून टाकला होता. कुकर थंड झाले, नंतर झाकण उघडून बघितले, बघा मस्त असं शिजलेलं आहे. भगरही छान झालेली आहे, मऊ आणि राजगिरा सुद्धा छान झालेला आहे. चेक करून बघायचा, पण छान होतोच तो तीन शिट्ट्यामध्ये, कारण भाजून घेतलेला आहे त्यामुळं. आता याला छान असं घोटून घेते आणि गॅस मी चालू करून घेतलेला आहे, पण आता सुरुवातीला गॅस एकदम कमी आहे आणि बाजूच्या गॅसवरती मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. असं गरम केलेलं दूधच या राजगिरा आणि भगरची जी आपण शिजून घेतलेला भात आहे त्यामध्ये ओतायचं. ज्याप्रमाणे आपण तांदूळाची खीर करतो थोडी त्याप्रमाणेच आहे, पण किंचित थोडासा बदलही आहे. आता हे जे दूध ओतलेलं आहे यामध्ये, ह्या दुधामध्ये हे छान असं घोटत राहायचं, म्हणजे पेस्ट दोन्ही दूध आणि राजगिरा भगर एकत्र करून घ्यायचं आणि गॅस कमीच ठेवायचा सुरुवातीला.
दुधामध्ये राजगिरा आणि भगर बऱ्यापैकी एकत्र झालेले आहे. मी आता झाऱ्या बाजूला ठेवून देते आणि पळी घेते, म्हणजे तुम्हाला खीर दाखवायला सोपी जाईल. आणि गॅस मिडियम करून घेते. आणि अर्धा लिटर दुधाचीच खीर आहे. आता मला ही थोडीशी घट्टसरच करायची आहे. तर तुम्हाला घट्टसर लागत नसेल तर सुरुवातीला जो राजगिरा आणि भगर घेतली ती किंचित थोडी थोडी कमी घ्या किंवा हे जे अर्धा लिटर दूध ओतले त्यामध्ये आणखीन एखाद ग्लास म्हणजे पावशेरभर दूध वाढवू शकता. आता याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये मी केसरचे जे दूध केलेले आहे चार पाच काड्या केसरमध्ये टाकून ते यामध्ये ओतून घेतले. आता हळूहळू याला छान असा केसरचा कलर येईल. आता तुमच्याकडे जर केसर नसेलच तर अजिबात टाकायची गरज नाहीये, त्यामुळे थोडी खीर पिवळसर होण्याऐवजी पांढरट होईल, बाकी काही फरक पडणार नाही. याला आता छान शिजवून घेते. हे बघा उकळी आलेली आणि जवळपास उकळी आल्यानंतर एखाद मिनिटं शिजवले तर पळीची बॅक साईड बघा अजून बऱ्यापैकी पतली आहे. मला थोडीशी खीर घट्टसरच करायची आहे. तर मीडियम गॅसवरती जवळपास तीन ते चार मिनिटं शिजवून घेतली. खीर छान अशी घट्ट झालेली आहे. आता आपल्याला दूध आटवायचे वगैरे नाहीये, तर फक्त दूध राजगिरा भगर छान असे एकत्र एकजीव झाले की त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. तेवढे करण्यासाठी ती तीन चार मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेतली आणि छान अशी घट्ट झालेली आहे. पळीची बॅक साईड बघितली असेल तुम्ही, अशी जेवढी घट्ट पाहिजे तेवढी घट्ट झाली. ती बासुंदी असो किंवा खीर असो की त्यानंतरच त्यात साखर टाकायची. आणि ज्या मेजरमेंटच्या कपने सुरुवातीला आपण राजगिरा भगर मोजून घेतली होती त्याच कपने मी पाव कप साखर घेतली आणि त्यामध्ये पुन्हा डबल पावमधला अर्धा म्हणजे जवळपास दोन एक चमचे आणखीन घेतलं, म्हणजे जवळपास अर्धी वाटी साखर मी घेतलेली आहे अर्धा लिटर दुधासाठी. एवढ्या याने एकदम छान आणि मस्त गोडपणा येतो याला. पण तुम्ही जास्तीचेच गोड खाणारे असाल तर एक दोन चमचे शिल्लकची घेऊ शकता. आता पुन्हा याला मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ दोन एक मिनिटं. साखर टाकल्यानंतर जवळपास दोन एक मिनिटांमध्ये छान अशी साखर या खिरीत एकजीव होऊन जाते. आता ही खीर छान झालेली आहे. आता घट्टसर खीर का केली मी, तर एक वाटीभर खीर उपवासाच्या दिवशी खाल्ली की पोटाला आधार मिळतो, पोट भरल्यासारखे वाटते, म्हणून मी थोडीशी घट्ट करून घेत आहे. तुम्हाला मात्र पतली आवडत असेल तर तुम्ही पतली करू शकता. आता गॅस कमी करून घेतला आणि त्यावरती मी जे सुरुवातीला बदाम काजू तळून घेतले होते त्याचे असे काप केले ते टाकून देते छान असे दिसण्यासाठी. खूप छान आणि मस्त लागते ही खीर आणि विशेष म्हणजे झटपट होते, फार वेळही लागत नाही आणि चवीलाही छान आणि मस्तच लागते. आता ही खीर जवळपास झालेलीच आहे, फक्त थोडीशी बाकी आहे. मी गॅस बंद केला आणि त्यानंतरच यामध्ये विलायची पावडर, किंचित जायफळ पावडर घातली. गॅस बंद केल्यानंतरच जायफळ पावडर, विलायची पावडर घालायची, त्यामुळे याची चव खूप छान आणि मस्त येते, सुगंधही छान येतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे गॅस बंद केल्यानंतर आणि झाकण पॅक नाही करायचं, अलगद ठेवायचं. आता मध्येच दीड एक मिनिटानंतर मी झाकण काढून घेतले, कारण मला त्यावरती डेकोरेशन करायचे होते, कारण फोटोमध्ये शूटिंगमध्ये छान यावे म्हणून मी हे केले. आता तुम्हालाही स्टेटसला वगैरे फोटो ठेवायचा असेल तर तुम्ही असं करू शकता.
आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा दीड एक मिनिटानंतर म्हणजे टोटल तीन मिनिटं ही खीर झाकून ठेवायची. खूप छान आणि मस्त लागते ही खीर. चवीला तर छान आहे, जेवढी दिसायला सुंदर तेवढीच चवीला छान आहे आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहे. ज्यांना साबुदाण्याची खीर चालत नाही, साबुदाणा अजिबात चालत नाही, त्यांनी नक्की ही खीर करून खा, मस्त लागते. राजगिरा आणि भगर दोन्ही पौष्टिकच आहे, त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीची खीर करू शकता. अगदी ज्यांना उपवास नाही तेही खाऊ शकता. मग आवडली का रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.